अंकिता, लाईव्ह बघ का कोणत्या याच्यावर दिसते.
माझ्या मोबाईलमध्ये बघू का? गावाकडचे नेचर is life.
त्याच्यावरच आहे ना. नमस्कार. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर मी गावाला आलेली आहे. गावाकडचं नेचर आहे, तर मी गाव गावाकडूनच लाईव्ह घेतला. काल सकाळी एकदा घेतला, आता पण घेते. आजूबाजूला झाडं आहेत इकडं आमच्या, म्हणजे आमचेच आहे, फार्म हाऊस आहे, कावळा आहे वरती. नमस्कार. माझं गावाकडचं चॅनल आहे गावाकडचे नेचर. तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, लाईव्ह पण बघा. तुळशीचं झाड आहे हे. तुळशीच्या झाडावरती पपई पडली आहे, तर आता आम्ही ती पपई उभी करणार आहे. पपईचं झाड आहे. अंजिराचं झाड आहे हे. नारळ आहे. इकडं उंबराचं झाड आहे. महादेवाची पिंड आहे. हे बेलाचं झाड आहे. हे लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड, बेलाचं इकडं पत्र्यावरती गेलंय. हे गोठा आहे, गायीसाठी केला आहे. गावठी गाय आहे आमच्याकडं. आता नाही, ती वरती माझ्या जावेकडं. हे पपईचं झाड आहे ना, पडलेलं आहे, ते आता उभं करणार आहे मी. होईल का नाही माहिती नाही. हे आमचे झाडं आहेत सगळे, अंगण आहे, फार्म हाऊस आहे आमचं. तर माझं गावाकडचं चॅनल आहे, गावाकडचं नेचर. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. तर नावच गावाकडचं नेचर असल्यामुळं मी ब गावाकडचंच म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल किंवा लाईव्हमध्ये पण. म्हणून मग मी चॅनलला नाव देतानाच गावाकडचे नेचर असं नाव दिलेलं आहे.
चालला बघ बीचवर.
तर इकडं आमच्याकडं अंजिराची झाडं आहेत, सीताफळी आहेत. सीताफळी नाही आता सीताफळं, पेरूचे पण आहेत आणि पक्षी पण भरपूर आहेत, ते खाण्यासाठी येतात. दिसतं का बघ.
बघणार आपण. त्रास झाला. लवकुश पण हाय पाठवलं. लवकुश हाय पाठवलं.
लाईक करा, कमेंट करा. बघू. नमस्कार दादा, हाय. Indian beauty hi. <laughs>
आवाज त्यातनं जाणार आहे. त्यातनं जाणार आहे आवाज.
तुळशीचं झाड आहे ते.
त्यातनं जाणार.
तुळशीच्या झाडावरती पपई पडली. लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर.
स्क्रीनवरती डबल टच करा, लाईक येईल. तर माझा चॅनल लाईक करा. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. नमस्कार दादा. चला आता आपण कमी.
उचलायचं.
हम्म. लेट लेट दाखवतात ना इकडून.
हम्म थोडं नेटवर नाही यायला वेळ लागतो ना.
पपईचं झाड पडलेलं आहे ना, ते आता आम्ही उभं करणार आहे. उभं राहिलं तर ठीक चांगलं, तर राहण्याचा उब करण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय आहे?
पकडून राहा.
हम्म, सोड.
पाहिजे.
पड तू काय हात हलव.
काय सांग
हात हलव म्हटलं पटापट फोन.
इथं करू लांब.
हम्म, माती टाक त्याच्यात.
हम्म, काय आलं?
माती
हं?
दगड टाकले ना मग त्यात बसून.
दगड गोळा करायला गौरी होती उघड्या
काय भेळ भेळ खाई घ्यायची खायला.
शी
थांब, तुला वेळ देऊ का? हं?
तिकडे तिकडून पडतच होतं.
थांब, राहू दे, आपण तिकडं बांधू.
ते झाड हे कशाला घेते खाली?
ते कसं मग ते तिथं हे दाबणार नाही ना.
ते ग्रीलला बांधायचं दरवाजाच्या.
नाही, इकडं बांधू.
इकडं कुठं?
बेलाच्या.
झाडाला ते पण उडलं जाईल.
नाही का?
ग्रीलला पक्की बसली असती.
जाता येता नाही येणार ना. पकड.
पकडलं.
बस का?
हम्म, बस.
थांब, अजून एक बांधते.
हे बघ, सोडलं, बसले बरोबर.
पण मग अजून एक बांधते ना.
बांध अजून आहे पण सांगते, बसलं. खालून बांध, खाली.
वरून बांध.
खाली बांध ना. खालचं पाया पक्का असल्यावर वरचं नाही पडत, खालचं मेन आहे.
बघ बरं.
बसलं बरोबर.
हां, इकडून बघ, काही नाही ना. माती टाकावं लागणार. झालं ना?
हम्म.
सोड बरं.
बेळ आणले, बेळ कुठे?
इकडं हॉलमध्ये पिशव्या आहे ना, काळ्या पिशवीमध्ये आहे.
बस का?
कापडी पिशवी. हा का?
ते काढायची गरज आहे का? राहून द्यायचं?
काय?
ते राहून द्यायचं.
नाही, राहू दे.
हे पण याला बांध ना, याला याला दोऱ्यानं.
नाही, त्याला अगं माती टाकायची ते.
मी काय म्हणते, याला दोरीनं बांध.
अगं माती टाक.
पायाला बांध म्हणते मी. माती निघाली नंतर तर दोरा नाही निघणार.
आहे दोरा तर बांधून द्यायचा याला आणि याला.
तू दोरा देते बांध मग, मी माती हे कर. पपईचं झाड पडलेलं ना, तर ते आम्ही उभं केलं आता, दोरीने बांधलं. तिकडून व्ही आकाराचं ते यस वाय आकाराचं लाकूड पलीकडून लावून दिलं. आता दोन चार टोकऱ्या माती टाकून तिथं पॅक करणार आहे, म्हणजे ते हलणार नाही, खालून मुळ्या पक्क्या होतील.
बघ कसं दिसत कालचं. नाही. असं दिसत ते खायचं
आता त्याला माती टाकावं.
आवाज काय दिसतो. आपल्याला दोन मिनिट संपला नेट संपला.
हम्म? हम्म.
आता फोन
तिरकं झालं का ग थोडं? नाही ना.
नाही, बरोबर आहे, पक्क. हे जे पानं पडले ना पाचोळा, ते व्हिडिओ छान वाटतं बघा. है ना?
हम्म.
एकदा मोबाईल घेऊन असं दाखव, झाड कसं उभं केलंय. झाड दाखव मोबाईल घेऊन. बरोबर एकदम पक्क झालं.
हम्म?
बरं झालं, थोडं पक्क झालं.